इयत्ता सहावी, विषय मराठी, कविता क्रमांक एकवीस, या काळाच्या भाळावरती स्वाध्याय. प्रश्न पहिला, चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. अ नवीन स्वप्ने साकार करण्यासाठी कोणकोणते प्रयत्न करण्यास कवी सांगत आहे? उत्तर, नवीन स्वप्ने साकार करण्यासाठी कवी सांगत आहे की तू या काळाच्या भाळावर तुझ्या कर्तृत्वाच्या तेजाचा टिळा लाव. तुझ्या कष्टातून या ठिकाणी मानवतेचा मळा फुलव. रोज तू नवीन स्वप्ने पहा. तुझ्या स्वप्नापर्यंत जाणाऱ्या वाटेवर काटे असले तरीही तू पुढे जात राहा. कितीही संकटे आले तरीही मागे फिरू नको. अंधाराला दूर करून सगळीकडे तुझ्या तेजाचा प्रकाश पाड. असे प्रयत्न कवी स्वप्ने साकार करण्यासाठी सांगत आहे. आ पानकळा नाचत केव्हा येईल असे कवीला वाटते? उत्तर, काट्यामधल्या वाटामधून जेव्हा तू चालत पुढे पुढे जाशील तेव्हा या वाटा तुला पाऊस भरल्या नभाकडे अलगद घेऊन जातील, तुझ्या स्वप्नापर्यंत पोहोचवण्यास मदत करतील. तेव्हा उन्हाच्या झळा सरून जातील आणि पानकळा नाचत येईल असे कवीला वाटते. ई नवीन दिशा शोधायला कवी का सांगत आहे? उत्तर, नवीन दिशा शोधल्यावर त्या वाटांवरून नवीन वारे, नवीन उषा सापडतील. तुझ्या कार्यातून धरणीवर असणाऱ्या शिळा गाऊ लागाव्यात. हे सारे व्हावे म्हणून कवी नवीन दिशा शोधायला सांगत आहेत. प्रश्न दुसरा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा या ओळीचा अर्थ सांगा. उत्तर, नवीन तरुण पिढीने अपार कष्ट करून नवविचारांची बाग फुलवायला हवी. अथक परिश्रम घेऊनच इथला माणुसकीचा मळा फुलणार आहे. तेजस्वी विचारांचे शिंपण करून कष्टाने मानवतेचा मळा फुलवावा अशी कवीची अपेक्षा आहे. प्रश्न तिसरा, मानवतेचे कार्य केलेल्या एका व्यक्तीच्या कार्याची माहिती आठ दहा वाक्यांत लिहा. उत्तर, महात्मा ज्योतिबा फुले.
त्या काळी अस्पृश्यांना सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरण्यास बंदी होती. ज्योतिबांनी आपल्या घरातील पाण्याचा हौद त्यांच्यासाठी खुला केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना आपले गुरु मानतात. त्या काळात स्त्रियांना शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता, पण तरीही महात्मा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात मुलींची पहिली शाळा काढली. त्यांनी स्त्रियांना एक नियम व पुरुषांना दुसरा नियम असा भेदभाव कधीच केला नाही. त्यामुळेच त्यांनी विधवा पुनर्विवाहाच्या चळवळीस सक्रिय पाठिंबा दिला. बालहत्या प्रतिबंधक गृह निर्माण केले. मानवतेच्या कार्यातून समाजात जागृती निर्माण व्हावी म्हणून सत्यशोधक समाजाची स्थापना केली. प्रश्न चौथा, तुमची इतरांना मदत होईल असे कोणते चांगले काम तुम्ही करू इच्छिता ते सविस्तर लिहा. उत्तर, माझी इतरांना मदत होण्यासाठी मी समाजसेवक बनून समाजाची सेवा करेन. समाजसेवक बनल्यामुळे मला समाजातील लोकांच्या समस्या समजतील, त्यांचे प्रश्न समजतील आणि ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. प्रश्न पाचवा, कवितेतील मानव रोज नवी स्वप्ने पाहतो, तशी तुम्ही कोणकोणती स्वप्ने पाहता? उत्तर, देशातील अंधश्रद्धा नष्ट व्हावी, विषमता पूर्णपणे नष्ट व्हावी, जातीभेद नष्ट व्हावेत, सर्वांची स्वप्ने पूर्ण व्हावीत, सर्वांच्या जीवनात आनंद नांदावा, राष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावे अशी स्वप्ने मी पाहतो. प्रश्न सहावा, खालील तक्त्यात अ गटात कवितेच्या ओळी दिल्या आहेत, ब गटात त्यांचा अर्थ लिहा. अ सूर्यफुलांच्या फुलवी बागा, उजेड यावा घरोघरी. याचा अर्थ आहे, सूर्यफुले ज्याप्रमाणे सूर्याचे प्रतीक असतात, जणू ती सूर्याचे तेज आपल्यात साठवत असतात, त्याचप्रमाणे तू उजळून तुझा प्रकाश सर्व घराघरांत पसरू दे असे कवीला वाटते. आ काट्यामधल्या वाटांमधून चालत जा तू पुढे पुढे. याचा अर्थ आहे, काट्यांमधल्या वाटांमधून म्हणजेच अडचणीच्या मार्गामधून तू पुढे पुढे चालत राहा. स्वप्न साकार करताना येणाऱ्या अडचणीवर मात करून पुढे पुढे जात राहा. ई अंधाराला तुडवीत जाऊन घेऊन ये तू नवी पहाट. याचा अर्थ आहे, जीवनात येणाऱ्या दुःखरूपी अंधाराला तू तुझ्या पायदळी तुडवत जा आणि नवीन विचारांची पहाट घेऊन ये. ई उंच आभाळी घेऊन झेपा काढ शोधुनी नव्या दिशा. याचा अर्थ आहे, उंच आभाळात भरारी मारून म्हणजे उच्च विचारांच्या आभाळात भरारी मारून तू जीवनाच्या नवीन दिशांचा शोध घे.
खेळूया शब्दांशी. अ पुढील शब्दांचे समानार्थी शब्द कवितेतून शोधा व लिहा. अ कपाळ, भाळ. आ प्रयत्न, यत्न. ई आकाश, आभाळ. ई पृथ्वी, धरा. उ सकाळ, उषा. उ दगड, शिळा. आ कवितेतील शेवटचे अक्षर सारखे असणारे शब्द लिहा. एक टिळा मळा. दोन करी घरी. तीन खळखळा पानकळा. चार धरणी करणी. पाच देऊन जाऊन. सहा पहाट ललाट. सात दिशा उषा. आठ नेतील जातील. ई कणाकणाला म्हणजे प्रत्येक कणाला अशा प्रकारचे इतर शब्द शोधून लिहा. उत्तर घराघराला म्हणजेच प्रत्येक घराला. दोन क्षणाक्षणाला म्हणजेच प्रत्येक क्षणाला. तीन दारादाराला प्रत्येक दाराला. चार पानापानाला म्हणजेच प्रत्येक पानाला. पाच पावला पावलाला म्हणजेच प्रत्येक पावलाला. सहा झाडाझाडाला म्हणजेच प्रत्येक झाडाला. प्रश्न सातवा, नवी स्वप्ने नवी पहाट नव्या दिशा हे शब्दसमूह कवितेत आलेले आहेत. हे शब्दसमूह कोणत्या अर्थाने आले आहेत ते लिहा. उत्तर एक नवी स्वप्ने याचा अर्थ आहे उज्ज्वल भविष्य. नवी पहाट अर्थ नवे आयुष्य, नवी आशा. नव्या दिशा याचा अर्थ आहे नवे मार्ग. प्रश्न आठ, या कवितेत कवी माणसाला नवीन काही करण्यासाठी प्रोत्साहन देतो. तसे तुम्हाला घरातील व्यक्ती कोणत्या गोष्टींसाठी कसे प्रोत्साहन देतात ते लिहा. उत्तर मी एक उत्तम प्रकारचा खेळाडू व्हावे म्हणून मला माझ्या कुटुंबातील माणसांनी खेळाची प्रॅक्टिस व्हावी म्हणून खेळासाठी आवश्यक असणारे साहित्य नवीन घेऊन दिले. माझ्यासाठी खेळ शिकवण्यासाठी एका प्रशिक्षकाची नेमणूक केली आहे. अशा पद्धतीने मला माझ्या घरातील व्यक्ती गोष्टींसाठी प्रोत्साहन देतात.
खालील वाक्यात क्रियापदाची योग्य रूपे घाला. एक. बिरबल स्वचातुर्याने सभा टिंबटिंब जिंकतो. बिरबल स्वचातुर्याने सभा जिंकतो. दोन. अभय गोष्टी टिंबटिंब लिहितो. अभय गोष्टी लिहितो. तीन. सायकल चालवण्यामागे विना पर्यावरणाचा टिंबटिंब विचार करते. पुढील वाक्यात क्रियापदाचे अपूर्ण भूतकाळी रूप घाला. एक. काल पाच वाजता सोनाली शाळेतून टिंबटिंब येत होती. काल पाच वाजता सोनाली शाळेतून येत होती. दोन. वैभवी कालच्या नाटकात उत्तम अभिनय टिंबटिंब करत होती. तीन. काल नऊ वाजता सौरभ आकाशाचे टिंबटिंब निरीक्षण करत होता. काल नऊ वाजता सौरभ आकाशाचे निरीक्षण करत होता.